पञ्चदानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण सत्तावीसावे. आपण चांगले वागलो तरी लोकांची प्रतिक्रिया चांगली नसते, यास काय उपाय? पान क्रमांक एकशे दोन. लोकांचे मत आपल्याबद्दल जे बनते ते एका दिवसात बनत नसून वारंवार त्यांच्यावर झालेल्या आपल्या वागणुकीच्या संस्काराने ते बनलेले असते. त्यामुळे पूर्वीच्या आपल्या वागणुकीतून जर एखाद्याचे मन आपल्या विरुद्ध झाले असेल तर त्याच्याशी एकाएकी चांगले वागण्याचे आपण ठरवून नव्हे त्याप्रमाणे वागू लागूनही ताबडतोब त्याचे मत बदलणे शक्य नाही आणि नसते. आपल्या सततच्या बदललेल्या वागणुकीची जेव्हा त्यास जाणीव होऊ लागते तेव्हाच तो अनुकूल विचारास प्रवृत्त होईल, नाहीतर तोपर्यंत तो आपल्या बनवलेल्या मताप्रमाणेच आपणाकडे पाहत राहील. हा प्रश्न मानसशास्त्रीय आहे. एखादा मनुष्य चोर म्हणून प्रसिद्ध आहे आणि समजा की त्याचा त्याने निर्णय घेतला की चोरी करणे चांगले नाही, ह्यापुढे आपणास चोर म्हणून राहावयाचे नाही आणि तसे म्हणूनही घ्यावयाचे नाही, असे ठरवून त्याने चोरी करणे त्या दिवसापासून सोडून दिले असे आपण समजू. पण हा त्याचा त्याने आपल्या मनाशी घेतलेला निर्णय जोपर्यंत लोकांच्या पुरेशा अनुभवास व प्रत्ययास येणार नाही तोपर्यंत लोक त्यास चोरच समजणार. त्यास आपल्याबद्दलचा हा समज घालविण्यास बरेच दिवस चांगल्या प्रकारे राहावे लागेल आणि असे चांगले राहत असतानाही लोक मात्र त्याला पूर्वीप्रमाणे चोरच समजतील आणि त्याप्रमाणे आपली वागणूक त्याच्याशी ठेवतील. हे सर्व सहन करून चिकाटीने त्यास त्या काळात आपला सभ्यपणा, चोर नसणेपणा टिकून धरावा लागेल. तेव्हाच काही काळानंतर लोक त्यास चांगले म्हणू लागतील. अशा प्रकारच्या या चिकाटीने आपला भाव विरोधातही टिकून धरण्यासच तप म्हणतात. ही गोष्ट जशी वरील चोरास लागू आहे तशी ती इतर सर्व वागणुकीच्या प्रकारांना लागू आहेच. आपण आपल्या मनाशी ठरवून बदल घडवून आणला याची आपल्या वागणुकीतून लोकांना सतत खात्री पटल्याशिवाय त्यांचे मत आपणाबद्दल बदलणार नाही. ह्या गोष्टीस अर्थात काही काळ जावा लागणारच, तोपर्यंत वाट पाहणे आणि ते तप चालू ठेवणे आवश्यक आहे. नंतरच लोक आपल्या वागणुकीस रिस्पॉन्स देणार, तोपर्यंत ते देणे शक्य नाही. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. उद्या पुन्हा ह्याच वेळेवर आपण भेटू. उद्याचं प्रकरण आहे प्रकरण अठ्ठावीसावे. धन्यवाद. जय पूर्णवाद.